मी बाबाराव मडावी. कवितेचे नाव आहे क्रांतिवीर शामादादा कोलाम. शामादादा कोलाम सामाजिक समतेसाठी पेटलेला एक विद्रोह. शामादादा कोलाम सामाजिक समतेसाठी पेटलेला एक विद्रोह क्रांतीचं नाव कोरून गेला. अन्याय अत्याचार करणाऱ्या इजारदार आणि भांडवली व्यवस्थेच्या विरोधात आपल्या नावाचा डंका निर्माण करीत गोरगरिबांच्या गळ्यातील ताईत झाला. आपल्या नावाचा डंका निर्माण करीत गोरगरिबांच्या गळ्यातील ताईत झाला. गावच्या कष्टकरी दारिद्र्यात पिचलेल्या लोकांना धान्याचे गोदाम लुटून उपाशी पोटी असलेल्या लोकांना भरविले अन्नाचे घास, तर कधी निराधार लोकांच्या लेकी बाळींचे लग्न लावून जोपासले अनेकांचे संसार खास. शामादादा अन्यायाची चीड येऊन बंदुकीच्या गोळ्यांचा ब्रिटिशांच्या ठाण्यावर वर्षाव करून त्वेषाने लढत होता. शामादादा, तुम्ही हैदराबाद निजाम सरकारच्या विरोधात लढला होता. सुलतान रजाकारलाही तुमचा धाक भरला होता. शामादादा, तुम्ही हैदराबाद निजाम सरकारच्या विरोधात लढला होता. सुलतान रजाकारलाही तुमचा धाक भरला होता. तुमचा धाक भरला होता. 14 वर्ष माहूर दराटीच्या चंद्रपूरच्या जंगलात सिंहासारखा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन वावरत होता. अंगा खांद्यावर पोलिसांच्या 6 गोळ्या पचून त्या खुणा दाखवीत हसत होता. जंगलात राजा आणि सारजा पारदीन जीवाला जीव देणारे लढत होते शामादादासाठी. हे बंदुकीचे युद्ध कशासाठी? हे बंदुकीचे युद्ध कशासाठी विचारले असता एकच उत्तर मिळत होते, अन्यायाचा प्रतिकार आणि गोरगरिबांना जोपासण्यासाठी. उत्तर मिळत होते, अन्यायाचा प्रतिकार आणि गोरगरिबांना जोपासण्यासाठी. शामादादा 12 वर्षे जेलची सजा काटल्यानंतर तिथेही जेलरच्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी उभा झाला.
बंदुकीचे चाप ओढणारे हाताचे पंजेच क्रूरपणे निकामी करू पाहणारी इथली व्यवस्था तुमच्या उद्देशाला कशी काय समजून घेईल? शामादादा, तुम्ही आझाद होऊन परत जनतेत आलात तेव्हा तुमचे स्वागत करण्यासाठी प्रचंड जनसमुदाय उसळला. तुमचे स्वागत करण्यासाठी प्रचंड जनसमुदाय उसळला. तुमच्या सामाजिक समतेने माणसं जोपासण्याच्या कृतीवर प्रचंड आनंदी झाली होती. शामादादा, तुम्ही घरी आला तेव्हा सुखावलेली जनता आणि आप्तेष्ट धावून आलेत, परंतु तुम्हाला ओवाळणी घालण्यासाठी तुमची पत्नी दारात हजर नव्हती. कारण तुम्हीच जंगलात फरारीवर जाताना आईचे वचन घेऊन आपली पत्नी विधवेसारखी जीवन जगू नये म्हणून तिचे लग्न दुसऱ्यासोबत लावून देण्याचे साडी चोळीचा शेवटचा अखेर करून निघून गेला. स्त्रीची जोपासणी करण्याची आपली वृत्ती आसमंताला छेदून जाणारी होती. तुमच्या जागरणाने समाज जागा केला. शिक्षणाचे महत्त्वही तुम्ही पुढापुढावर सांगून गेला. शिक्षणाचे महत्त्वही तुम्ही पुढापुढावर सांगून गेला. शामादादा, तुमच्या जीवातला प्राण कोलाम चावडीत तुम्ही सोडून गेला. शामादादा, तुमच्या जीवातला प्राण कोलाम चावडीत तुम्ही सोडून गेला. हातात कवडी शिल्लक न ठेवणारी तुमची जिंदगानी, हातात कवडी शिल्लक न ठेवणारी तुमची जिंदगानी, चार भिंतीचं कुडाचं घरही मागे शिल्लक न ठेवणारा तुमचा निस्वार्थीपणा, चार भिंतीचं कुडाचं घरही मागे शिल्लक न ठेवणारा तुमचा निस्वार्थीपणा तुमच्या क्रांतीचेच गीत गाऊन गेला. तुमच्या क्रांतीचे गीत गाऊन गेला. तुमच्या क्रांतीचे गीत गाऊन गेला.